नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत महामायेचं स्वप्न. महामाया ही सिद्धार्थ गौतम यांची आई, जिने त्यांना जन्म दिला व सिद्धार्थाच्या जन्माच्या अवघ्या सात दिवसात तिचे निधन झाले. सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या आधी महामायेला एक स्वप्न पडले, ते असे की शुद्धोधन व महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्ष झाली होती, परंतु त्यांना मूलबाळ नव्हते. शाक्य लोकात एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. आषाढ महिन्यात येणारा हा उत्सव सात दिवस चालत असे. एका वर्षी हा उत्सव मोठ्या थाटामाटात महामायेने साजरा करण्याचे ठरविले. उत्साहाच्या शेवटच्या दिवशी ती सकाळीच म्हणजे भल्या पहाटे उठली. सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली, दानधर्म केले. दानधर्मार्थ तिने चार लक्ष मोहरा देणगी म्हणून वाटल्या. मौल्यवान अलंकार घालून साशृंगार केला. आवडीच्या पदार्थाचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजविलेल्या शयन मंदिरात ती गेली. त्या रात्री शुद्धोधन व महामाया यांचा एकांत होऊन तिला गर्भसंभव झाला. तेव्हा ती तशीच झोपी गेली. तेव्हा तिला एक स्वप्न पडले. तिला स्वप्नात दिसले की चतुर्दिक्पालांनी तिला मंचकासह उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका सालवृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले. नंतर त्यांच्या स्त्रिया आल्या व तिला मानस सरोवराकडे नेले व तिथे त्यांनी तिला अभ्यंग स्नान घालून तिची वेशभूषा केली व तिला सुगंधी द्रव्य लावून असे सजविले जसे की ती कुण्या दिव्य शक्तीच्या स्वागतास तयार झाली आहे. इतक्यात सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्यापुढे प्रकट झाला व तिला म्हणाला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील का? आणि तिने मोठ्या आनंदाने उत्तर दिले. तेवढ्यात तिला जाग आली. दुसऱ्या दिवशी तिने हे स्वप्न शुद्धोधनास सांगितले, पण त्या स्वप्नाचा अर्थ त्यांना काही समजला नाही. म्हणून शुद्धोधनाने स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध आठ ब्राह्मणांना बोलावून घेतले. त्याने सेवकांकडून जमिनीवर फुलांचे सडे घालून त्या ब्राह्मणांसाठी उच्च आसने मांडली. त्याने त्या ब्राह्मणांची पात्रे सोन्या चांदीने भरून त्यांना सुग्रास भोजन देऊन संतुष्ट केले. याशिवाय त्यांना नवीन वस्त्रे, गायी इत्यादींचे दान दिले. ब्राह्मण संतुष्ट झाल्यावर शुद्धोधनाने महामायेला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि ते म्हणाले, या स्वप्नाचा अर्थ मला सांगा. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, राजा, चिंता करू नकोस. तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल, पण संसार त्याग करून जर तो संन्याशी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल.
तर हे होते महामायेला पडलेले स्वप्न व त्याचा अर्थ. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.